नमस्कार मित्र हो, मी Sangram Kasale. आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर बऱ्याच दिवसानंतर आपण भेटतो आहे आणि या बऱ्याच दिवसानंतर एक वेगळा विषय मी घेऊन आपल्यासमोर येतो आहे. हा विषय आहे Revaluation संदर्भात आणि या विषयाची सुरुवात करताना थोडी पार्श्वभूमी सांगतो. एक साधारण 26 जुलैच्या दरम्यान आमचा LLB 6 सेमिस्टरचा रिझल्ट लागला आणि या रिझल्टमध्ये एक पेपर होता law of evidence म्हणून, त्यामध्ये मी फेल झालो. म्हणजे त्यामध्ये मला 11 मार्क त्या ठिकाणी मिळाले. पासिंगसाठी 18 मार्क आवश्यक होते. तर याबाबत मी कॉलेजकडे विचारणा केली तर कॉलेजकडून मला Revaluation साठी ऑनलाईन अर्ज करण्यास सांगण्यात आले. त्यानुसार मी मुंबई युनिव्हर्सिटीच्या लिंकवर जाऊन Revaluationसाठी अर्ज केला आणि हा अर्ज केल्यानंतर काही दिवसांनी त्याचा निकाल आला आणि त्या निकालामध्ये मला 60पैकी 43 मार्क मिळाले आणि माझं LLBचं वर्ष या ठिकाणी चांगल्या पद्धतीने क्लिअर झालं. आणि त्या अनुषंगाने Revaluationवर बोलण्यासाठी मी आजचा हा भाग करत आहे. मित्र हो, तुम्हालाही यासारखे किंवा तुमच्या मित्रपरिवारातील काही यासारखे अनुभव आले असतील की आपण एखाद्या विषयामध्ये फेल झालो असू. आता हे मी बोलतो हे मुंबई युनिव्हर्सिटीच्या बाबतीत बोलतो आहे. जर आपण त्या ठिकाणी फेल झालो असू तर आपल्याला त्या ठिकाणी पेपर Revaluation करता येतो, म्हणजे Revaluationसाठी अर्ज करता येतो. त्यासाठी आपण गुगलवर जाऊन मुंबई युनिव्हर्सिटीची वेबसाईट आहे, लिंक आहे, ती लिंक ओपन करून आपण Revaluationसाठी अर्ज करू शकतो. आणि हा अर्ज करत असताना त्याची जी फी आहे ही अतिशय कमी आहे, साधारण 170 रुपये आहे. आणि त्या पद्धतीने आपण Revaluation केला तर आपल्याला त्या ठिकाणी त्याचा निश्चित फायदा होतो की जसा की मला या पेपरमध्ये झालेला आहे. त्यामुळे ज्यावेळी मुंबई युनिव्हर्सिटीचे रिझल्ट आले असतील आणि त्यामध्ये एखाद्या विषयामध्ये फेल झालो असू, दोन विषयामध्ये फेल झालो असू किंवा आपल्याला एखाद्या विषयामधील मार्क कमी वाटत असतील, आपल्याला वाटत असतील की आपल्याला यापेक्षा जास्त मार्क मिळू शकते असतील, तर अशाही परिस्थितीमध्ये आपल्याला Revaluation या ठिकाणी करता येते. त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे न घाबरता Revaluation करा, तुमचे मार्क निश्चित वाढतील आणि त्याचा फायदा तुम्हाला त्या ठिकाणी होऊ शकतो. मी आपल्याला मुंबई युनिव्हर्सिटीबाबत बोलतो आहे कारण मी मुंबई युनिव्हर्सिटीच्या लिंकवरून त्या ठिकाणी अर्ज केला होता. त्यामुळे आपल्याला खूप फायदा होतो. कारण काय होतं, फेल झाल्यानंतर आपण ATKT येते, पुन्हा तो विषय आपल्याला घेऊन बसावा लागतो. पण तत्पूर्वी समजा आपण जर Revaluation केलं त्या पेपरचं तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा चांगल्या पद्धतीनं फायदा होत असतो. त्यामुळे तुमच्या आजूबाजूचे मित्रपरिवार असेल त्यांना अवश्य या Revaluationबाबत सांगा की त्याद्वारे त्यांचे मार्क वाढू शकतात. आणि त्या अनुषंगाने आजचा हा मी भाग केला होता. तुम्हाला आजचा भाग हा कसा वाटला हे अवश्य कळवा. नवीन भागासह नवीन विषयासह यापुढे आपण सातत्यानं भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.